नमस्कार मंडळी, राम राम. वंदना चव्हाणच्या ब्लॉगमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही डिमार्टमध्ये गेलो तो स्वस्त आणि मस्त सामान घ्यायला. तर सगळ्याच्या आधी डिमार्टमध्ये जसं गेलं तर मला कंगी नव्हता आणि माझं कंगा खूप खराब झालं होतं. आता काल गावाला गेलो होतो तेव्हा माझं स्पेशल कंगा तिथेच राहिलं होतं, तर म्हणून मी आधी कंगाला हात लावला, कारण मला कंगा माझं मलाच पाहिजे, मला कोणाचा कंगा नाही पाहिजे. त्याच्यानंतर माझ्यासाठी सिर्फ तो साठ रुपयाचं कंगी घेतली होती, त्याच्यामध्ये पण चार आले होते. आता चार म्हटल्यावर तर घरच्या लोकांसाठी कामी आलं आणि त्याच्यातून एकच मला भेटणार आहे. त्याच्यानंतर मी कारभार कारभारीसाठी पण थोडीशी शॉपिंग केली होती आणि मुलगी तर ती तिचंच पाहते, तिला चहासाठी कप असं वेगवेगळा पाहिजे. ती कधीही डिमार्टमध्ये गेली की तिला कप आणि खायासाठी एक प्लेट घेते घेते. आणि इथे बेडशीट वगैरे खूप स्वस्त होती. ही बेडशीट बाराशे रुपयाची मी दुकानमध्ये पाहिली होती, पण डिमार्टमध्ये ही सिर्फ मला पाचशे रुपयाच्या वर काहीतरी पडली. तिथे आहे प्राईस पण आहे पाचशे पंचावन्न रुपयाला काहीतरी पडली आणि कपडा एवढा चांगला होता, खूप छान होता. आणि मुलगीचं म्हटल्यावर तर काही खरंच नाही, आपल्या संगतीला मुलगी आली म्हणजे त्यांचं खाया पियाचं सगळ्याच्या आधी ते शोधतात. त्याला आता कॅडबरी पाहिजे, तिच्या संगतीला तिला माझा पण पाहिजे. हा दोन लिटरचा माझाचा बॉटल आहे आणि खूप स्वस्तमध्ये भेटते डिमार्टमध्ये. त्याच्यानंतर माझा हा फेवरेट कुकर आहे. मला कुकर घ्यायचं होतं, म्हटलं चला लाडक्या भावाचे पैसे मी जमा करून ठेवले होते, मला कुकर घ्यायसाठी काहीतरी घरगुती सामान घ्यायचं की आपल्याला जे सामान तो आपण काढेल तेव्हा आपल्या लाडक्या भावाची आठवण यायला पाहिजे, म्हणून मी हे कुकर घेतला. आणि हा कुकर स्टीलचा आहे आणि खूप जाड आहे, तीन लिटरचा आहे, असं वाटते की हा पाच लिटरचा आहे, खूप जाड आहे. आणि आता सगळे लोक म्हणतात ना की स्टीलच्या भांड्यामध्ये जेवण बनवून खायला पाहिजे म्हणून, कारण पोटामध्ये आणि आपल्या शरीरावर काहीतरी डिफेक्ट पडतात म्हणून असे लोक म्हणतात. तर मी म्हटलं चला आपण पण स्टीलचे स्टीलचेच भांडे घेऊ. मी इथे चार पतीले घेतले आणि एक कुकर घेतला. हेच माझी शॉपिंग आहे माझ्या लाडक्या भावाच्या पैशामध्ये. त्याच्यानंतर काय, हे सगळं सामान माझं स्वस्त आणि मस्त आहे. डिमांड आहे, घोडबंदर रोडवरच आहे, कोलशेत रोडवर आहे आणि एवढा भारी डिमांड आहे आणि तिथे खूप जास्त गर्दी वगैरे असते, कारण तिथे सामान खूप चांगलं भेटतो आणि खूप स्वस्त स्वस्त भेटतो. कारण आपण बाहेर दुकानामध्ये गेले की हा सामान आपला खूप महागात पडतो आणि डिमांडमध्ये जर गेलं तर खूप स्वस्तात भेटतो. आता दिवाळीची ऑफर चालू आहे म्हणून थोडं स्वस्त आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला.